नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मला एक स्त्री फार आवडत होती. तिचे रूप साधारण आणि राहणीमान सुद्धा साधारण होते, पण तिचे रूप साधारण असून पण एवढे सुंदर होते की ते माझ्या काळजात बसले होते. माझी बायको गेल्यानंतर मी नेहमी तिचा विचार करत होतो. अगदी एक घर सोडून ती राहत होती, पण आजपर्यंत तिच्याशी बोलण्याची माझी हिंमत झाली नाही, कारण तिची सासू फार वेगळ्या प्रवृत्तीची होती. अनेक लोकांसोबत तिचे भांडण झाले होते. त्या स्त्रीचा नवऱ्याचे निधन झाले आहे. ती आपल्या सासूसोबत राहत होती आणि तिला एक लहान मुलगा आहे आणि त्यांची परिस्थिती फारच खालावली आहे. त्यांचे पेन्शनवर घर चालत होते. माझे आयुष्यात पण फार वाईट दिवस सुरू होते, कारण लग्नाच्या काही महिन्यात माझी बायको मला सोडून गेली. त्याचे कारण होते की तिला लग्नाआधीच एक मुलगा आवडत होता आणि त्यांनी लग्न करायचे पण ठरवले होते. पण मुलीच्या घरच्यांनी त्या लग्नास मनाई केली आणि त्यानंतर तिचे माझ्यासोबत लग्न झाले. पण लग्नानंतर सुद्धा ते त्याच्याशी बोलायची आणि एक दिवस तर ती त्याच्यासोबत निघून गेली. पण समोर राहणाऱ्या स्त्रीबद्दल माझ्या मनात वाईट विचार नव्हते. मला जेव्हा पण ती दिसली मी तिच्याकडे बघत होतो. कधी कधी तिचे पण लक्ष माझ्याकडे जात होते. ती नेहमी खाली मान करूनच काम करायची आणि तिचा मुलगा नेहमी तिच्या आजूबाजूला खेळत राहायचा. तिच्या नवऱ्याच्या निधनानंतर सुद्धा ती आपल्या सासूकडे का राहत आहे याचे कारण मला कळत नव्हते. कारण एकतर त्यांची परिस्थिती फारच खराब, त्यामुळे ती या घरी का राहते हेच मला समजून येत नव्हते. त्या दिवशी मी घरून जॉबसाठी जात होतो. गेटच्या बाहेर गाडी काढली आणि जाऊ लागलो आणि त्या स्त्रीचा मुलगा बॉलच्या मागे धावला. बॉल पकडण्याच्या शोधात तो एका गाडीखाली आला. एक चांगले झाले की त्या गाडीवाल्याने ब्रेक मारला, पण त्या मुलाला थोडे लागले होते. मी लगेच गेलो आणि त्याला उचलले. तो जोराने रडत होता आणि त्या आवाजाने त्याची आई बाहेर आली. मुलाची अवस्था बघून ती कासावीस झाली. त्याच्या हातापायाला थोडे घसाठे लागले होते. गाडीवाल्याने आपला पळ काढला. तिच्या आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तिला म्हणालो, याला लवकरच हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, नाहीतर त्याला अजून त्रास होईल. ती इकडे तिकडे बघू लागली. मला तिच्याकडे बघून काहीच समजत नव्हते, म्हणून तिला म्हटले, माझ्याच गाडीवर चला. ती मुलाकडे बघू लागली आणि मुलगा जोराने रडत होता. तिने पण काही विचार न करता मुलाला गाडीवर बसवले आणि आम्ही जाऊ लागलो. तिच्या पायात चप्पल सुद्धा नव्हती. डॉक्टरांनी तपासणी करून त्याला इंजेक्शन दिले आणि काही औषधी लिहून दिल्या. मला तिच्याकडे बघून समजून आले होते की तिच्याकडे पैसे नाही. मी काही न बोलता डॉक्टरांना पैसे दिले आणि औषध पण घेतले. ती मला म्हणाली, बरे झाले तुम्ही माझ्यासोबत आले, नाहीतर मला काही सुचतच नव्हते आणि सासू पण घरी नव्हती.
आम्ही घरी जाऊ लागलो. मुलगा आता पण थोडा रडत होता, त्यामुळे एका दुकानात थांबून मी त्याच्यासाठी चॉकलेट आणि इतर वस्तू घेतल्या. तिच्या घरी पोहोचलो तर सासू बाहेरच उभी होती. सासूने मुलाला बघितले आणि ती आपल्या सुनेवर ओरडली आणि नको ते तिला बोलू लागली. मला तर तिच्या सासूचे वागणे समजत नव्हते, कारण यात त्या स्त्रीची काही चुकी नव्हती. तसेच तिला काही न विचारता तिच्यावर फार जोराने ओरडू लागली. तेव्हा मला पूर्णतः समजले की तिच्या सासूचा स्वभाव फारच वेगळा आहे. ती शांत राहून सर्व गोष्टी ऐकत होती. मी पण आता तिथून कामाला जाण्यासाठी निघालो. 2-3 दिवसानंतर तो मुलगा मला बाहेर खेळताना दिसला. मला त्याच्याकडे बघून छान वाटत होते. त्याचे माझ्याकडे लक्ष पडले तर तो मला बाय करू लागला. त्याच्या काही दिवसांनी मी आपल्या घराजवळ उभा होतो, तेव्हा तो मुलगा मला काका काका म्हणून आवाज देऊ लागला. मी त्याच्या जवळ गेलो तर तो म्हणाला, तुम्हाला आई बोलवत आहे. आज पहिल्यांदा मी त्या स्त्रीचा घरी गेलो. तिने मला बघताच आत बोलावले आणि माझ्यासाठी पाणी आणले. काही वेळानंतर ती आतमध्ये जाऊन काही पैसे घेऊन आली. मी पैसे बघितले तर ते पूर्ण घडी करून होते आणि त्यावरून समजून आले की ते पैसे तिने फार दिवसापासून जमा केले असावे. मी तिला म्हणालो, मला आता पैसे नको आहे, कारण मला तुमची परिस्थिती माहीत आहे, त्यामुळे तुमच्याकडे जेव्हा जास्तीचे पैसे येतील तेव्हा मला परत करा. ती म्हणाली, सध्या तर माझ्याकडे पैसे येणार नाही, म्हणून हे घेऊन घ्या. मी फार दिवस झाले हे पैसे जमा करून ठेवले होते. मुलगा असल्यामुळे कधीही पैशाची गरज पडते आणि सासूला मागितले तर ती चिडचिड करते. मी तिला परत म्हणालो, आता सध्या तुम्हालाच पैशाची आवश्यकता आहे म्हणून तुमच्याकडे असू द्या, आणि जर तुम्हाला कधी पण कुठली आवश्यकता पडली तर मला सांगा. ती फार प्रेमळ नजरेने माझ्याकडे बघत होती आणि तिला माझ्या बोलण्याची किती जाणीव आहे हे तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. ती मला म्हणाली, मी तुमचे कसे आभार म्हणावे मला कळतच नाही. मी तिला बोललो, मित्राचे कधी आभार मानायचे नसतात, मित्र कधीही सुख दुःखात धावून येणारा असतो. तिने एक छान स्माईल दिली आणि म्हणाली, तुमचे बोलणे अगदी बरोबर आहे. त्या दिवशी आमचे चांगले बोलणे झाले आणि तिचे नाव कांचन आहे म्हणून समजले. तिचा स्वभाव फारच छान होता. मी तिला म्हणालो, तुमची सासू का बर तुमच्या सोबत बरोबर वागत नाही? तिने सांगितले, ती फार वेगळ्या स्वभावाची आहे, पण माझी मजबुरी असल्यामुळे मी इथे राहत आहे, नाहीतर केव्हाचे निघून गेले असते. कारण माझ्या सासूला माझी काही काळजी नाही, तिला फक्त तिच्या नातवाची काळजी आहे. नातवामुळे तिने मला या घरात ठेवले आहे. माझी चुकी नसताना सुद्धा मला फार बोलणे ऐकावे लागतात. तेवढ्यात मला आईचा फोन आला आणि मी आपल्या घरी आलो. त्या दिवसानंतर ती जेव्हा पण मला दिसली तेव्हा माझ्याकडे बघून स्माईल देत होती. मला तिच्या सोबत बोलायची इच्छा व्हायची, पण तिची सासू असल्यामुळे मी बोलू शकत नव्हतो.
तिची सासू पण जास्त वयाची वाटत नव्हती. तिचा मुलगा मी दिसलो की काका म्हणून आवाज देत होता आणि मी त्याला काही वस्तू पण घेऊन देत होतो. एकदा मला तिच्या घरी फार जोराचे भांडण होताना दिसले. बघतो तर तिथे एक माणूस उभा होता. त्याच्याकडे बघितले तर तो वेगळ्या प्रवृत्तीचा वाटत होता आणि तो फार जोरात बोलू लागला. त्यानंतर तो आतमध्ये गेला. मला तिच्या घरी काय सुरू आहे काही कळत नव्हते. काही वेळानंतर तो बडबड करत बाहेर आला आणि गाडीवर बसून निघून गेला. काही तासानंतर जेव्हा तो लहान मुलगा बाहेर दिसला तर मी त्याला विचारले. तो म्हणाला, आजी आईला रागवत आहे आणि आई रडत आहे. दुसऱ्या दिवशी मला तिची सासू आणि मुलगा बाहेर जाताना दिसले. त्यावेळी मी कामावर जात होतो. ती पण बाहेरच उभी होती. मी तिच्याकडे गेलो आणि तिला कालबद्दल विचारले तर म्हणाली, काल फार मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि माझी सासू पण मलाच बोलत आहे. तेवढ्यात तिची सासू येताना दिसली. बहुतेक ते दुकानात गेले असावे. ती मला म्हणाली, मी तुम्हाला कॉलवर सांगणार. तिच्याकडे माझा नंबर होताच, कारण मी दवाखान्यात असताना दिला होता. मला तिच्याकडे बघून फार वाईट वाटत होते, कारण ती फार छान असून सुद्धा तिच्या आयुष्यात फार अडचणी निर्माण होत होत्या. मी कामावर असताना तिचा कॉल आला तर मी कामात होतो म्हणून उचलू शकलो नाही. घरी निघताना तिला कॉल केला तर तिने उचलला नाही. मला कामानिमित्त काही दिवसासाठी बाहेर जायचे होते म्हणून मी एक दिवसानंतर गेलो. तिचा मला कॉल आला आली. तिने ज्या गोष्टी मला सांगितल्या त्यामुळे माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मला धक्काच बसला. पण त्यानंतर आमच्यामध्ये असे काही झाले की तिला आणि तिच्या सासूला एका मागून एक, आणि मग तर माझ्या आयुष्यच बदलून गेले. मित्रांनो, पुढे काय झाले हे आपण पुढील भागात बघू. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.